Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजपासून ताईंनो मी थोडासा आपल्या ब्लॉगमध्ये चेंज केलेला आहे. मला कमेंटसुद्धा नेहमी येत राहतात की ताई रोजच तुम्ही रुटीन दाखवता सकाळी, म्हणजे सकाळचं जे रुटीन असतं माझं पूजापाठ वगैरे सगळं, तर ते न दाखवता बाकीचं घरामधलं बाकीचं पण दाखवा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मलासुद्धा कुठंतरी वाटत होतं रोज की खरंच आपण रोजचं तेच, मलासुद्धा कंटाळा येतो आणि त्या गोष्टीवर मलासुद्धा कधी कधी काय बोलावंसुद्धा प्रश्न पडतो. तर आजपासून जसं जमेल तसं मी डेली ब्लॉग जो आहे तो शूट करेन आणि ब्लॉगिंग स्टार्ट केलेली आहे. तर जसं मला जमेल तशी मी ब्लॉगिंग करणार आणि तेच तुमच्यापाशी तुमच्यापर्यंत रिअल जे आहे ते आपलं पोहोचवणार. पूजापाठ तर माझं रोजचं नेहमी चालतच राहणार आहे, पण मी आता काय करणार आहे बघा, जसं की शुक्रवारची पूजा असते, शुक्रवार असतो, गुरुवार असतो, तर असं ठराविक वारांदिवशी पूर्ण सकाळपासूनचं रुटीन शेअर करणार तुमच्याशी. आणि रोज मात्र डेली जे ब्लॉग असतात आपले तर ते सगळे शेअर करणार, म्हणजे ब्लॉगिंग स्टार्ट करणार आहे थोडक्यात. मला काल एक कमेंट आली होती की ताई रोज रोज तेच तेच आता सवय झालेली आहे पाहून, वेगळं काहीतरी टॉपिक हे करा तुम्ही. तर बरोबर आहे, कारण कसं आहे बघा, दुसऱ्याला पण आपल्याला जे करायला रोज रोज कंटाळा येतो, आपण रोज करतोच, ते आपलं कामच आहे, पण ते दुसऱ्यांना बघायलासुद्धा आवडते का नाही हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर असो, इकडे सकाळची वेळ आहे आणि सकाळचं माझं आंघोळ वगैरे झाली आणि किचनमध्ये आलेले आहे. आता चहापासून सुरुवात. सकाळी तर नित्यनियमाने आपलं चहाचं चहा पाणी असतंच. गॅसची पूजा केल्याशिवाय मी कुठल्याही कामाला सुरुवात करत नाही, हे तुम्हाला नेहमीच माहिती आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, रुटीन शेअर करता करता आपल्याला तर एक तर सवय झालेली आहे, रोजचं काम तेच असतं. पण मलासुद्धा कधी कधी काय होतं, मलासुद्धा असं वाटतं की कधी कधी आपल्याला चेंज हवा आणि खरंच आहे, तुम्हाला बघायलासुद्धा चेंज आवडेल मला असं वाटतंय. आणि त्यामुळेच मी आजपासून स्टार्ट केलेलं आहे ब्लॉगिंगसुद्धा असणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. म्हणजे कसं आहे बघा, रोज तेच तेच बघून बोरसुद्धा होतं आणि जे घरातली छोटी मोठी कामं जसं आपण घरामध्ये वावरतो ते सगळं जे आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आता ह्या ह्याच्यात ह्याच्यात कसं असेल की बऱ्याच जणाला आवडतं, बऱ्याच जणाला आवडत नाही. आता मी गाऊनवरसुद्धा असते घरामध्ये बऱ्याचशा वेळेस, तर काय होतं आपल्या आजूबाजूची किंवा आजूबाजूची म्हणा किंवा आपले नातेवाईक म्हणा, असे बरीचशी लोकं जे आहेत ते आपले व्हिडिओ पाहत असतात. त्यामुळे मला थोडंसं गाऊनवरती कधीतरी व्हिडिओ करायला म्हणजे एक अर्ध्या वेळेसच मी करते, शक्यतो नाहीच करत, पण असं होतं. त्यामुळे मग मी शक्यतो रुटीन शेअर करायचे आणि सकाळी कंपल्सरी माझी साडीच असते, त्यामुळे माझं कसं असायचं की कंपल्सरी मी रुटीन शेअर करायचे. पण आता तसं नाही, जसं आहे तसं आपलं ब्लॉगिंग स्टार्ट केलेले आहे आणि तुम्हाला आजपासून माझ्या व्हिडिओमध्ये रुटीन वगैरे एखाद्या दिवशी शेअर करेन. ब्लॉगिंग मात्र रोजचं जे आहे ते आपलं शेअर करेन, कारण माझ्या फॉलोअर्स म्हणजे माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांचीच मागणी आहे. आणि खरंच मला खूप इच्छा होती की कोणीतरी म्हणावं किंवा कोणीतरी सांगावं की ताई तुम्ही म्हणजे वेगळा टॉपिक हे करा किंवा रोज रोज कर, कारण मलासुद्धा काय होतं, मला आता तुम्ही सांगितल्याशिवाय मला कळत नसतं. त्यामुळे खूप चांगली कमेंट आली. त्या ताईंनी मला सांगितलं की ताई तुम्ही वेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवत जा, वेगळं काहीतरी शेअर करत जा. तर हो ताई, नक्कीच आजपासून तुम्हाला वेगळंसुद्धा काही काही जे आपण घरामध्ये वावरतो, जे मी जशी वावरते ना तसंच तुमच्याशी शेअर करणार आहे. अगदी घरामध्ये रोजचं आमचं कसं असतं वातावरण हे सगळं शेअर करणार आहे. तर आमच्या घरामधलं सगळ्यात हे वातावरण आहे बघा, म्हणजे असं फ्री वातावरण आहे. तसं आमच्या घरात माझ्या मिस्टरांचंही काही नसतं किंवा कोणाचंच काही नसतं. आमच्या घरामध्ये सगळं असं फ्रेंडली वातावरण आहे, त्यामुळे असं वेगळं आणि अवघडल्यासारखं काहीच वाटण्यासारखं काहीच नाही.
अगं पोरींची आईच असते का नाही पोरींची?
कशाचे
आई बापाकडनं वेगळं, नवऱ्याकडनं वेगळं.
आता काय बोलायचं
हं? खरंच नशीबवान असते ते.
असं तुम्हाला वाटतंय?
मला तर वाटत, बाकी दुनियादारी मला काय माहित नाही.
असं तुम्हाला वाटतंय फक्त नशिबान असं काय तर असतं पोरींचं.
हं? आणि ती वाटी कुठं आहे ग?
हो का इथं तुम्हाला वाटतंय मुलं नशिबान असं तर पोरी
नशीबवानच आहे तू.
मी
हा.
हो. तर बघा ताईंनो, ह्यांचं म्हणणं होतं की मुली खूप नशिबवान असतात, कारण त्यांना आहे ना आईकडून पण मिळतं, आईवडिलांकडून पण मिळतं आणि नवऱ्याकडून पण मिळतं, म्हणजे मुलींची दोन्हीकडून आयुष्य असते असं त्यांचं म्हणणं होतं. ते पण कशामुळं म्हणत होते ते सांगते तुम्हाला. जो मी गाऊन घातलेला आहे ना ते गाऊन मला तीन गाऊन जे आहेत ते तिकडून आईने बहिणीकडे गेल्यानंतर तिकडं बहिणीने घेऊन ठेवले होते आणि ते आईने इकडं आणलेले आहेत. तर ते त्याच्यामुळे मग मी तो नवीन गाऊन घातला, त्याच्यामुळे ते म्हणत होते की तुमची किती आयुष आहे आणि तुझी तर भरपूरच आहे असं म्हणत होते. म्हणजे मी माझ्याकडून पण तो घेतीस, आईकडून पण बहिणीकडून पण घेते असं त्यांचं म्हणणं होतं. काय झालं होतं, बहिणी तिकडं तिच्या तिकडं गाऊन चांगले मिळतात म्हणून तिने काय केले होते, तिच्या पहिल्यांदा तिच्या चॉईसनं तिने मला गाऊन घेतले होते. तर असे तीन गाऊन घेतलेले आहेत, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन पण कुठले कुठले गाऊन घेतलेले आहेत. तर तिने असे तीन गाऊन आणलेले आहेत.
तर तेच मला म्हणत होते की तुझी आईश आहे की माझ्याकडून पण घेतीस, आईकडून पण घेतीस आणि बहिणीकडून पण घेतीस. तर असं होतं, असा आमचा विषय चालू होता. सकाळी सकाळीच ते आंघोळ करून आले आणि मला गाऊनमध्ये बघितल्या बघितलं त्याने म्हटले, कारण आदल्या दिवशी समर्थ गेला होता आईकडं आणि त्याने आईने येताना त्याच्याजवळ गाऊन वगैरे दिले होते. तर तोच गाऊन मी घातला आणि गाऊन घातल्यामुळे ते लगेच मला म्हटले की आईश आहे तुझी तुझी तर म्हणजे कसं आहे बघा, आमच्या आईचं कसं आहे, आम्ही दोघीच मुली आहोत, त्यामुळे आई एवढी आमचे दोघींची पण भरपूर अशी हौस करते. म्हणजे काय होतं, हौस करते म्हणजे आईला कर आई म्हणते तुमच्या दोघीशिवाय मला करायचं आहेच कोणाला, असं आहे. त्यामुळे आईचं आईपाशी हट्ट लाड भरपूर असतात आमच्या दोघी बहिणीचे, बारकीचे पण होतात, माझे पण होतात. त्यामुळे आणि आमच्या प्लस म्हणजे आमच्या मुलांचेसुद्धा भरपूर हट्ट पूर्ण होतात. समर्थ तर भरपूर आजीपाशी हट्ट करतो, खूप म्हणजे खूप हट्ट समर्थाचा जास्त असतो आजीकडं. आम्ही एवढं काय मागत नाही आईला, पण आमची आई आम्हाला मनात मनाने सगळ्या गोष्टी घेते, पण समर्थ खूप हट्ट करतो आजीपाशी. तर असं ते चेष्टा चेष्टाने चाललेलं होतं त्यांचं मस्करीनं की तुझी आईश आहे, आईवडिलाकडून पण घेतीच आणि माझ्याकडून पण घेतीच. आता कसं आहे, त्यांना जरी काय मागितलं तर ते पण काही कमी करत नाहीत आणि आई तर मनानंच करते. आई कधीच कुठलीच गोष्ट, आईचं कसं असतं दोघींना आम्हाला पहिल्यापासून बघा काही असो, साड्या असो काही असो, दोघींना सारखंच घ्यायचं. पहिल्या तर माझ्या आणि माझ्या बहिणीच्या सेमच साड्या असायच्या, फक्त कलरमध्ये चेंज असायचा, नाहीतर साड्या सेमच असायच्या.
हम्म. बस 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 लय आवडून
अहो आधीच त्याला गाठी बांधायला येत नाही त्या,
बांधा तुम्ही. हं, झालं बस. बांध नाही जे इथले इथं.
त्याला गाठी बांधायला येत नाही त्या, तुम्ही लक्ष ठेवा फक्त पिशवीकडे.
हा, बांध इथं. ते येताना आणि कपडे केटले आणि दुधाची. हो.
कसं दिसतंय आपल्या इकडचं वातावरण पावसाळ्यात भारी दिसतंय, इकडं उन्हाळ्यातले भंगार वाटतं इथं. काय झालं रे?
हाय हाय.
हवा बघते तर काय बघ, कोण गोरं दिसतं?
मी.
माझाच पोरगा वाटतंय का काळू काळू, ओळखू येते का? ए समर्थ, निवांत बसलोय सकाळी सकाळी, मस्त असं छान गार हवा सुटले, ते कामावरती गेलेत आताच. छान वाटतंय सकाळी सकाळी बाहेर बसायला. आ काय म्हणला समर्थ? ए चहा ठेवलाय गॅसवर, बघ बरं आलेच मी.
आ
बाई करायला जायचं का?
करू की पप्पा असल्यावर, पप्पा असल्यावर.
चल मग. हा पप्पाला फोटो पाठवू की नंतर. माझ्या मागे लागते.
<laughs> तुझ्या मागं लागायला काय? थंड हवा सुटले, भारी वाटतं बसायला. दारामध्ये रांगोळी वगैरे सगळे उडून चालले वाऱ्याने.
ए मम्मी, अगं चहा ठेवलाय, जा.
मस्त गार हवा सुटले, त्यामुळे भारी बसायला भारी वाटतं. तर बघा हे गेल्यानंतर आम्ही एक अर्धा तास तरी बाहेरच बसलो समर्थ आणि मी गप्पा मारत. त्यानंतर समर्थला चहा प्यायचा होता आणि माझा पण नऊ साडेनऊचा मधला चहा असतो, म्हणजे दोन दोन वेळा मी चहा पिते ना, तर त्यावेळेसचा मधला ब्रेकचा चहा असतो माझा. तर तो चहा घेतला आणि त्यानंतर घेतलेल्या आहेत फरशा पुसायला. ते गेले गेले लगेच मी फरशी कधीही पुसत नाही, कारण कसं असतं बघा, आपल्या घरातली मंडळी जी कामाला जायची असो, ऑफिसला जायची असो, कुठेही जायचे असतील तर ते गेल्यानंतर एक अर्धा तास तरी कमीत कमी थांबायचं, त्यानंतरच फरशा वगैरे घरातल्या पुसायच्या किंवा झाडू मारायचा. तर अशी माझी पहिल्यापासूनची सवय आहे. ते सकाळी लवकर जातात तरीसुद्धा आणि नऊला जातात तरीसुद्धा. तर असं आहे, घरातली फरशा राहिल्या होत्या पुसायच्या. आता क काय होतं, सकाळी सकाळी पण पुसत असते मी, स्वामींची पूजा वगैरे करायची असते ना त्यांना, पण कधी कधी होत नाही, बाकीची कामं असतात. आणि ज्या दिवशी स्वयंपाक लवकर करायचा असेल ना तर त्या दिवशी फरशा पाठीमागं राहतात माझ्या. ज्या दिवशी स्वयंपाक लेट असेल ना त्या दिवशी समर्थ पाठीमागून डबा घेऊन जायचा असेल ना तर मग मी फरशा वगैरे लेट पुसत असते, म्हणजे सकाळी पुसत असते आणि समर्थापाशी डबा देत असते. तर असं काहीसं सकाळचं असतं. ते गेल्यानंतर मग चहा पाणी वगैरे केला आम्ही दोघांनी बसून आणि त्यानंतर मग मी घेतलेल्या आहेत घरातल्या फरशा पुसायला. देवपूजा वगैरे सगळं झालं होतं, सगळी कामं, फक्त फरशा पुसायच्या आणि कपडे धुवायचं बाकी राहिलं होतं. बादली आणून दे मला ती पांढरी.
ती पेंडरची काय?
हां
तिथं आहे का नाही?
असेल तिथं. तर बघा मला जायचं होतं, दाढ दुखते म्हणून हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. त्यामुळे मग मी कामबीम सगळं पटापटा आवरून घेतलं होतं. त्यांनी सांगितलं होतं समर्थला की मम्मीला दवाखान्यामध्ये घेऊन जा म्हणून, कारण त्यांना तर आता होत नाही, त्यांना तेवढा टायमिंगच नसतो, ते सकाळी जातात ते संध्याकाळीच येतात. त्यामुळे ते समर्थ नसल्यावर तो बघा माझी खूप आपदा होते. मला दवाखान्यात घेऊन जायलासुद्धा त्यांना स्पेशली कामावरून वेळ काढून यावं लागतं लवकर. तर आता समर्थ होता म्हणून समर्थला सांगितलं होतं, काय झाले माझ्या दोन्ही दाढा ज्या आहेत ना ते किडलेल्या आहेत आणि दुखतात खूप. तर म्हटलं त्याच्यात बघू, काढायच्या तर नाहीत पण सिमेंट वगैरे बसून किंवा काहीतरी त्याचं काहीतरी करावं म्हणून पटकन कामं वगैरे आवरून घेतली. समर्थाची बडबड लगेच चालू झाली होती, तू कामं पटापटा आवरत नाही. आणि दुकानामुळं काय होतं, कामंच उरकत नाहीत पटापटा. आणि तरी त्याला मी थांबवून घेतलं होतं, जाऊ नको म्हणलं होतं साईटवरती, नाहीतर हा साईटवरती गेला की मग मला घरातल्या कामाला बारा एकच वाजते. तरी मग मी पटापटा कामं आवरून घेतली. आता वेळ आहे, अकरा वाजले असतील. फरशा राहिल्या होत्या पुसायच्या, फरशा वगैरे पुसल्या आणि त्यानंतर घेतलेले आहे बघा आता कपडे धुवायला. कपडे पण थोडीशीच होती, रोजचेच कपडे होते, असे एक्स्ट्राचे कपडे मी एखाद्या दिवशीच धुते, रोजचे कपडे असतात ते आपली हीच. तर ही कपडे पटपट धुवून घेतली आणि म्हटलं दवाखान्यामध्ये वगैरे जाऊन यावं. दवाखान्यामध्ये पण जायचं होतं आणि मला ब्लाऊज पीस पण आणायचे होते. भरभर असे कपडे धुवून घेतले आणि लगेच वाळायलासुद्धा टाकली. चांगलं ऊन पडलेलं होतं आणि ऊन ऊन असलं की पटापट कपडे वाळून जातात. सकाळी लवकर कपडे धुतले की तरी अकरा वाजले असतील, अकरा साडे अकराचा टायमिंग असेल. समर्थाबरोबर बाहेर जायचं होतं त्यामुळे कपडेसुद्धा पटकन धुवून घेतली. म्हटलं येईपर्यंत कपडे वाळतील चांगले एक दीड वाजेपर्यंत. तर छान असं वारं सुटलं आणि इकडचं वातावरण आणि इकडचा व्ह्यू बघा किती छान वाटतंय बघा. सगळी झाडं जी आहेत ना माझी मस्त अशी आता फुटले आहेत, झाडांना चांगली भरपूर अशी फुलं लागतात आता रोजच्या रोज. आता भरपूर असं हिरवंगार झालेलं आहे सगळं आजूबाजूचा परिसर, खूप छान वाटतं आणि हे बघायला पण खूप छान वाटतं आणि इथं बसायला पण खूप छान वाटतं. मी तर नेहमी इकडच्याच पायरीवरती बसत असते. पाच वाजले ना की बसायला छान वाटतं, पक्ष्यांचं झाडांचं निरीक्षण करत बसायला खूप छान वाटतं. सकाळी काही होत नाही बसणं, पण पाच वाजता मग नक्कीच बसत असते इथं आणि झाडांचं वगैरे निरीक्षण करते. पक्षी परत त्यानंतर कोकिळा एवढे छान छान ओरडतात ना, खूप छान वाटतं. आणि मस्त आता सुद्धा खूप सुंदर गार हवा सुटली, कपडे वाळू घातली आणि तुम्हाला नॅचरल जो आहे ना याचा आवाज झाडांचा, पानांचा, वाऱ्याचा येत असेल तुम्हाला तर खूप छान वाटतं बघा. असं वातावरण खरंच खूप मिस केलं उन्हाळ्यामध्ये, पण आता फायनली पाऊस पडला आणि खूप छान असं वातावरण झालं आहे आमच्या इकडचं. आणि खरंच पावसाळ्यात इकडं खूप करमतं बरं का, उन्हाळ्यात खूप बकास वाटतं. झाडं हे वाळलेले असतात, कडचं सगळं गवत वगैरे वाळलेलं असतं, पण पावसाळ्यात खूप छान वाटतं. तर असा आहे आमच्याकडचा मस्त असा व्ह्यू.
तर त्यानंतर बघा मी दाढ काढण्यासाठी खाली गेले होते, पण दाढचं काही काम झालंच नाही. तर ब्लाऊज पीस घेऊन आले. ब्लाऊज पीस इतके छान होते, सुंदर सुंदर असे ब्लाऊज पीस आणि मला पाहिजे होते. कुठल्याही साड्यांवरती मॅच होतात म्हणून मी वेल्वेटचे तीन ब्लाऊज घेतले. आणि हा एक एम्ब्रॉयडरीचा इतका छान सुंदर ब्लाऊज आहे आणि असाच सेम माझ्याकडे एक चॉकलेटी कलरचा पण ब्लाऊज आहे. कुठल्याही साडीवर घाला अगदी मॅच होतो, त्यामुळे तो एक घेतला. बरेच दिवस झाले शोधत होते मार्केटमध्ये, तो ब्लाऊज मला मिळतच नव्हता, पण ह्यावेळेस गेले की तो मिळाला, त्यामुळे तो एक घेतला.
आता ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेन, शेअर करेन तुमच्याशी शिवताना.
तर त्या ब्लाऊजची किंमत खूप आहे, एकशे पंच्याहत्तर रुपयाचा पीस आहे. आणि हे बघा एकशे चाळीस, दीडशे अशी किंमत आहे.
तर काय झालं बघा, ब्लाऊज घेतलं आणि दवाखान्यात जायचं होतं, गडबड होती म्हणून ब्लाऊज घेतलं आणि ब्लाऊजचे अस्तर घ्यायचेच राहिले, अस्तर घ्यायचे राहिले, त्यामुळे ब्लाऊज शिवायचे पण राहिलेत.
वेगळी वेगळी प्रत्येक ब्लाऊजची किंमत आहे. तो पिंक कलरचा आहे, तो एका साडीवर होईल, माझ्या पिंक कलरची साडी आहे म्हणून त्या साडीवर एक तो आणला, छानच मिळाला, तो नव्वद रुपयाला मिळाला.
आता परत एकदा अस्तर आणण्यासाठी परत एकदा फेरी होणार आहे खाली, कारण समर्थला एवढं समजणार नाही आणि म्हणून मग परत मला त्याच्यासाठी खाली जावं लागणार.
आणि हा जो आहे ना काळा, तर तो दीडशे रुपयाला मिळाला. ह्याची पण छान डिझाईन आहे, मस्त अशी शिवल्यानंतर खूप छान दिसतील आणि म्हणून असे ब्लाऊज घेतले मी.
तर हे बघा असे सुंदर मस्त असे ब्लाऊज आणलेले आहेत. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण नेहमी साडी घालतो किंवा अशी काही काही ठराविक साड्या असतात, तर त्या साड्यांवरती घालायला खूप चांगले वाटतात. आणि हा ब्लाऊज तर एकच नंबर मिळाला.
चला तर भेटूया उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत.
हा ब्लाऊज खूप छान आहे, कुठल्या पण साडीवरती घाला तुम्ही, अगदी शॉर्टकट मॅचिंग होतो आणि खूपच सुंदर पण दिसतो, म्हणून हा एक घेतलेला आहे.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर हा माझ्याकडे अगोदर पण एक घेतलेला शिवलेला आहे ब्लाऊज आणि खूप छान दिसते लांब.